तिचे माझ्याकडे बघणे मला फार विचित्र वाटत होते, पण तिच्या नजरेत काहीतरी होते. कारण तिचे माझ्याकडे बघणे मला फार वेगळे वाटायचे, पण मला कळत नव्हते की ती माझ्याकडे का बर बघत आहे, कारण मला इथे येऊन फक्त एकच महिना झाला होता आणि त्यातला त्यात मला असे वाटायचे की तिला माझ्यासोबत बोलायचे आहे. कधी कधी मी तिला दिसलो की माझ्याकडे बघून हलकी स्माईल करायची आणि तेव्हा तर मला अजून छान वाटत होते. पण मनात प्रश्न यायचा की तिच्या मनात काय आहे, कारण आमचे आतापर्यंत बोलणे झाले नव्हते, तरी सुद्धा ती माझ्याकडे का बघत असते. आणि एक दिवस तर तिने येऊन मला, नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रकाश आहे. मी आत्ताच एका अपार्टमेंटमध्ये राहायला आलो होतो. माझे या अपार्टमेंटमध्ये कुणासोबत ओळख नव्हती. जिथे मी राहत होतो ते फ्लॅट माझ्या मित्राच्या भावाचे होते आणि तो आता दुसरीकडे राहायला गेला होता, म्हणून त्याने ते फ्लॅट भाड्याने द्यायचे ठरवले. आणि त्याचा छोटा भाऊ माझ्यासोबतच काम करायचा, म्हणून त्याच्या साह्याने मी इथे राहायला आलो. फ्लॅट फार छान होते आणि माझ्या ऑफिसच्या जास्त दूर नव्हते. आता मी तिथे राहू लागलो आणि रोज सकाळी ऑफिसला गेलो की रात्री घरी येत होतो. घरी आल्यानंतर जास्त कुठे जात नव्हतो. फक्त काही काम असले तर बाहेर पडायचो, नाही तर सुट्टीच्या दिवशी बाहेर निघत होतो. त्यामुळे माझ्या जास्त कुणाशी संबंध येत नव्हता. पण एक दिवस सकाळी ऑफिसमधून निघण्यासाठी बाहेर पडलो आणि अचानक मला माझ्या शेजारच्या दारातून एक स्त्री घरच्या बाहेर निघताना दिसली. आमची आज पहिल्यांदा नजर एक झाली. ती पाहायला फारच छान होती आणि ती फार सुंदर तयारी करून होती, त्यामुळे अजूनच सुंदर दिसू लागली. तिची आणि माझी नजर एक झाली. ती पण माझ्याकडे बघू लागली. मी जास्त वेळ न पाहता लिफ्टकडे गेलो. तिला सुद्धा लिफ्टमध्ये यायचे होते. तिच्या मागे अजून एक स्त्री आली आणि ती म्हणाली, आई थांब, मी पण आलेच. आणि मला ते ऐकून फार आश्चर्य वाटले, कारण तिच्या चेहऱ्याकडे बघून वाटतच नव्हतं की तिला एवढी मोठी मुलगी असेल. आणि जेव्हा त्या दोघे पण लिफ्टमध्ये आले आणि मी त्यांच्याकडे बघितले तर असे वाटत होते की त्या दोघ्या बहिणीच आहे. नंतर आम्ही खाली उतरलो आणि लिफ्टच्या बाहेर पडलो. मी आपली गाडी काढली आणि गेट बाहेर निघालो. तेव्हा सुद्धा आमची नजर एक झाली, पण मला कळत नव्हते की आज पहिल्यांदाच आम्ही एकमेकांना भेटलो होतो. तरी सुद्धा नजर अनेकदा एक झाल्या होत्या. त्यावरून माझ्या मनात अनेक प्रश्न उभे राहू लागले आणि तिचे माझ्याकडे पाहणे पण मला थोडे वेगळेच वाटले. पण त्या दिवसानंतर मला बरेच दिवस ती स्त्री दिसली नाही आणि मी सुद्धा जास्त बाहेर पडत नव्हतो, म्हणून मी पण त्या गोष्टीकडे लक्ष दिले नाही. पण एक दिवस सुट्टीच्या दिवशी मी बाहेर पडलो आणि आपले काम संपवून फ्लॅटमध्ये येऊ लागलो, तेव्हा ती मला दिसली. आज सुद्धा आमच्या नजर एक झाल्या होत्या. तिने माझ्याकडे बघितले आणि एक स्माईल दिली. मला तर कळतच नव्हते की आज आमची दुसरीच भेट आहे आणि बोलणे सुद्धा झाले नाही, तरी सुद्धा तिने माझ्याकडे बघून स्माईल दिली.
पण मला वाटले की आम्ही शेजारी राहतो म्हणून तिने स्माईल दिली असावी. मी सुद्धा तिच्या स्माईलचे उत्तर दिले, पण तेवढ्यातच मागून तिच्या मुलीने आवाज दिला आणि ती येतो कविता म्हणून म्हणाली. मी पण आपल्या फ्लॅटमध्ये गेलो. आज झालेला प्रकार मला थोडा वेगळा वाटत होता, तरीसुद्धा मनात थोडे चांगले पण वाटू लागले. असेच काही दिवस गेले आणि आमच्या आता एकमेकांकडे नजर जात होत्या. पण एक दिवस ती मला म्हणाली की तू नवीन आला वाटते इथे राहायला. मी तिला हो म्हणालो. त्या दिवशी आमचे थोडेफार बोलणे झाले आणि तिच्यासोबत बोलून मला फार छान वाटत होते, कारण तिचे बोलणे फारच चांगले होते. एक दिवस घरची लाईट गेली होती. मी खोलीच्या बाहेर पडलो, तिथे मला ती स्त्री दिसली. म्हणून मी तिला लाईट बद्दल विचारले तर म्हणाली हो, आमच्याकडे सुद्धा लाईट गेली आहे. तसेच तिने घरी बोलावले. आता मी तिच्या घरी बसून होतो, कारण जी स्त्री नेहमी माझ्याकडे बघायची ती माझ्याजवळ बसली होती. काही वेळानंतर तिची मुलगी किचनमधून बाहेर आली. तिच्या हातात एक चहाचा कप होता, तर ती म्हणाली अजून एक चहा आण. आता आम्ही दोघे चहा घेत होतो, तेवढ्यातच त्या स्त्रीच्या मुलीला फोन आला आणि ती खोलीत गेली आणि तिचे माझ्याकडे पाहणे आणि बोलणे सुरू होते. आज ती अगदी माझ्याजवळ बसली होती, त्यामुळे मला फारच वेगळे वाटत होते. त्यानंतर मी सुद्धा तिला विचारले आणि त्या दिवशी मला माहीत झाले की ते दोघेच तिथे राहतात. त्या दिवशी बराच वेळ ती स्त्री माझ्यासोबत बोलली आणि त्यानंतर लाईट आली. त्यामुळे मी आपल्या घरी आलो. आता आमची थोडीफार ओळखी झाली होती, म्हणून जेव्हा ती स्त्री किंवा तिची मुलगी मला दिसली की माझ्यासोबत बोलायचे, पण त्या स्त्रीचे माझ्याकडे पाहणे वेळेनुसार फार वेगळे होत चालले होते. आणि आता तर ती अगदी माझ्याजवळ राहून माझ्यासोबत बोलायची. ती बोलत असताना तिचे डोळे माझ्याकडे असायचे. एकदा तो रविवारचा दिवस होता. मी नाश्ता करण्यासाठी बाहेर जात होतो. बघतो तर बाहेरच ती स्त्री दिसली. मला बघून विचारू लागली कुठे जात आहे. मी सांगितले की नाश्ता करायला चाललो आहे, तर म्हणाली बाहेर कशाला जाते, घरीच आज मुलीने चांगला नाश्ता बनवला आहे. मी तिला नाही म्हणू शकलो नाही आणि तिच्या घरी गेलो. आता ती आणि मी बसून होतो. ती माझ्याकडे बघून म्हणाली तुला काय आवडते नाश्तामध्ये? तिचा हा प्रश्न मला वेगळा वाटला, तरी मी सांगितले मला डोसा आवडतो म्हणून. तर ती म्हणाली नेक्स्ट टाइम मी डोसा बनवेल. तिचे असे बोलणे मला समजायला येत नव्हते, कारण आमच्या आता एवढी पण ओळखी झाली नव्हती. तरी सुद्धा ती माझ्या आवडीच्या वस्तू बनवणार. पण तिचे शब्द कानावर पडले की चांगले वाटायचे, कारण तिच्या बोलण्याचा प्रकार फारच छान होता आणि ती फार प्रेमळ शब्दाने बोलायची, त्यामुळे ते शब्द मनाला फार छान वाटायचे. तिच्या मुलीने नाश्ता आणला आणि आम्ही दोघे खाऊ लागलो. पण आता माझी तिथे चांगल्या प्रकारे ओळखी झाली होती, त्यामुळे तिची मुलगी पण माझ्यासोबत बोलायची. आणि आता हळूहळू आमच्यामध्ये अनेक गोष्टी होत्या. सुट्टीच्या दिवशी तर गप्पा पण होऊ लागल्या. एकदा ती स्त्री माझ्याकडे आली, कारण त्याच्या घरी कोणीच नव्हते आणि तिची मुलगी बाहेर गेली होती. पण ज्या दिवशी ती माझ्या घरी आली त्या दिवशी तिचे वागणे थोडे वेगळे वाटू लागले आणि त्या वागण्यावरून मला कळत नव्हते की तिच्या मनात काय सुरू आहे.
आता त्या स्त्रीसोबत आणि तिच्या मुलीसोबत माझे बोलणे होत होते आणि मी तिच्याकडे जाऊन सुद्धा बसत होतो. तेव्हा ते दोघे पण माझ्याशी बोलायचे, पण त्या स्त्रीचे नेहमीसारखे माझ्याकडे बघणे सुरूच असायचे आणि त्यामुळे मला अजूनच वेगळे वाटायचे. आणि हळूहळू आमच्या बोलण्यात वाढ होऊ लागली आणि त्यांच्या घरी काही बनवले तर मला जेवायला सुद्धा बोलवत होते. आमचे एकमेकांसोबत संबंध अजूनच चांगले होऊ लागले. एक दिवस ती स्त्री कुठेतरी बाहेर गेली होती आणि तिची मुलगी घरी होती. मी तिच्या घरी पोहोचलो तर तिने मला बसायला सांगितले आणि आमचे बोलणे होऊ लागले. आज तिने माझ्या बाबतीत विचारले, मी आपल्या बाबतीत सर्व गोष्टी सांगितल्या. त्यानंतर मी पण त्यांच्या बाबतीत विचारले तर ती म्हणाली, माझा नवरा हा बाहेरगावी कामाला आहे आणि तो महिन्यातून काही दिवसांसाठीच घरी येतो आणि म्हणूनच मी आपल्या आईला आपल्या घरी बोलावले आहे. कारण माझ्या बाबांचे बरेच वर्षे झाले निधन झाले होते. मला एक मोठा भाऊ आहे आणि आई त्याच्याकडेच आधी राहत होती, पण एका अपघातात त्याचे निधन झाले आणि त्यामुळे माझ्या आईच्या डोक्यावर फार मोठा परिणाम झाला. काही दिवस तर आई कुणाशी बोलत नव्हती, सतत रडत राहायची आणि हळूहळू आमच्या लक्षात आले की आईचे वागणे थोडे वेगळे होऊ लागले आहे. मुलगा गेल्याचे टेन्शन तिने डोक्यावर घेतले होते आणि त्याचे परिणाम फार वेगळे दिसू लागले. त्यामुळे आम्ही आईला दवाखान्यात दाखवले, पण बरेच दिवस आईच्या डोक्यातून त्या गोष्टी निघाल्या नाही. जर कोणता मुलगा दिसला तर ती त्याच्याकडे बघत राहायची आणि तिला वाटायचे की हा माझाच मुलगा आहे. पण हळूहळू तिच्यामध्ये बदल होऊ लागला. आम्ही नेहमी तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जात होतो आणि आता ती नॉर्मल झाली आहे. आणि दादा गेल्यानंतर आईला एकटे ठेवणे बरे वाटत नव्हते, म्हणून मी आपल्याकडे घेऊन आले. आज मला सर्व गोष्टी समजल्या होत्या की ती स्त्री माझ्याकडे का बघायची. खरं तर आता सुद्धा तिच्या डोक्यात मुलाबद्दलच्या काही गोष्टी सुरू आहे, त्यामुळे तिला माझ्यामध्ये आपला मुलगा दिसू लागला. पण त्या दिवसानंतर मी सुद्धा त्या स्त्रीसोबत फार चांगल्याने बोलत होतो, त्यामुळे ती फार आनंदात दिसायची. आता तर आम्ही एखाद्या कुटुंबासारखे झालो आहोत, नेहमी एकमेकांच्या घरी जाणे सुरू असते आणि कधी कधी तर आम्ही बाहेर पण जेवायला जात होतो. मला पण एक चांगले शेजार मिळाल्यामुळे फार छान वाटत आहे आणि त्यांना सुद्धा मी असलो तर फार बरे वाटते. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.